पुन्हा महेंद्र थोरवे आमदार झाले. अतिशय अटीतटीच्या झालेल्या लढतीमध्ये अखेर महेंद्र थोरवे विजयी झाले. त्यांना शेवटपर्यंत अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांनी झुंज दिली होती. कर्जतमधून सुधाकर घारे हे लीड घेऊन पुढे निघाले होते, परंतु खोपोलीमधून त्यांचा लीड तुटत गेला आणि अखेरच्या मतमोजणीच्या फेऱ्यांमध्ये महेंद्र थोरवे यांचा विजय झाला. तिरंगी लढत असणाऱ्या या मतदारसंघामध्ये महेंद्र थोरवे यांना 94,511 मते, सुधाकर घारे यांना 88,750 मते, तर नितीन सावंत यांना 48,736 मते मिळाली. यामध्ये 5,761 मतांनी महेंद्र थोरवे यांचा विजय झाला आहे. सुधाकर घारे यांच्या निसटत्या पराभवामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांच्या अश्रूंचे बांध फुटले, तर काही कार्यकर्ते निशब्द झाले.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.